आम्ही आमच्या ग्राहकांना असं आश्वासित केलं फर्स्ट डेपासून किसान कनेक्टने, we will supply you safe food, safe fruits and vegetables, residue free fruits and vegetables.
हं, हं. Food, okay.
म्हणजे त्याच्यामध्ये अं, आम्ही मग ॲग्रॉनॉमी टीम सुरू केली.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये B S C agri, M S C agri अशा पद्धतीचे क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स टीम मेंबर असतात.
हं, हं.
आणि मग ते शेतकरी बंधू भगिनींना आम्ही बनवलेले बायोपेस्टिसाइड्स, बायोफर्टिलायझर्स म्हणजे सेंद्रिय पद्धतीचे खतं, सेंद्रिय पद्धतीचे पेस्टिसाईड की ज्याच्यामध्ये केमिकलचा अंश नाही, तर हे आम्ही स्वतः बनवायला लागलो आणि ते बनवून आम्ही शेतकऱ्यांना द्यायचं स्टार्ट केलं.
हं, हं. हं, हं. नाहीये. हं. अच्छा.
आणि मग शेतकरी बंधू भगिनींना आम्ही ट्रेनिंग द्यायला स्टार्ट केलं.
हं, हं.
त्यांची जी माती आहे शेतातली, त्या मातीचं परीक्षण आम्ही स्टार्ट केलं. त्याच्यासाठी आम्ही स्वतःची सॉईल टेस्टिंग लॅबोरेटरी, माती परीक्षण प्रयोगशाळा सुरू केली.
हं, हं.